नमस्कार मित्रांनो, काही मैदानांविषयी एक अपडेट पाहूया. 15 तारखेला 15 ऑगस्ट रोजी होणारे ब्रह्मा पैलवान यांच्या नियोजनाखाली बिंजोडचे मैदान होणार आहे. या मैदानावर मथुर हा येणार आहे. मथुरची बिंजोड या 15 तारखेच्या बिंजोडच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर 16 तारखेला सातेवाडी येथे विठ्ठल केसरी हे मैदान होत आहे. हे मैदान एक आदत एक बैल असे असणार आहे आणि हे मैदान पेडगाव फाटीवर होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर एकूणच बक्षिसे 1 लाख प्रथम क्रमांकासाठी आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी 71, तिसऱ्यासाठी 51, चौथ्यासाठी 31, पाचव्यासाठी 21, सहाव्यासाठी 15 आणि सातव्यासाठी 10 अशा प्रकारे या आदतच्या मैदानावर बक्षिसे असणार आहेत. तर हे मैदान होत आहे 16 तारखेला. त्या अगोदर 15 तारखेला बिंजोडचे मैदान होणार आहे. त्यामध्ये बकासूर येईल किंवा नाही हे सांगू शकत नाही, परंतु मथुर बिंजोडला येणार आहे. त्यानंतर 17 तारखेला जुना हिंदकेसरी ओपनचे मैदानसुद्धा होत आहे. हे मोठे आणि ओपनचे हिंदकेसरी मैदान होत आहे 17 तारखेला आणि याच पाठीवर 18 तारखेला आदतचे मैदानसुद्धा होणार आहे. तर हे मैदान होणार आहे माळशिरसच्या पाठीवर. तर एकूणच 17 तारखेला, 15 तारखेला आणि 18 तारखेला ही मैदाने होत आहेत. तर या मैदानांवर प्रामुख्याने ओपनच्या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील 17 तारखेला. त्या अगोदर 15 तारखेला, 16 तारखेला आणि 17-18ला मैदाने होणार.